न्यूज महाराष्ट्र केनाई आवाज जनतेचा मराठा समाजाच्या आठपैकी सहा मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं पूर्ण केल्यानंतर मुंबईत आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी केली यानंतर राज्यभरामध्ये मराठा समाजाकडून जल्लोष केला जातो मात्र या आंदोलनाच्या पाच दिवसांच्या कालावधीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले अनेक राजकीय नेत्यांनी वेगवेगळी विधानं केली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तर थेट उपमुख्यमंत्री एकनाथ लक्ष्य केलं तर मराठा आंदोलकांच्या आमदारांनी थेट राज ठाकरेंना आवाहन दिल्याचं पाहायला मिळालं मराठा आरक्षणा संदर्भात काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेस याचं तुम्हाला उत्तर देऊ शकतात असं म्हटलं मागील वेळेस एकनाथ शिंदे यांनी आधी मराठा आंदोलनास भेट दिली होती नवी मुंबईत त्यांनी मराठा आंदोलकांना आरक्षणासंदर्भात शब्द दिला असताना मराठा आंदोलक मुंबईत परत का आले असा सवाल केला राज ठाकरेंच्या या विधानानं या विषयाला नवीन फाटा फुटला होता राज ठाकरेंच्या या विधानावरून जरांगेंनीही राज ठाकरेंवर निशाणा साधला होता मनसे अध्यक्षांच्या या वादावरून बुधवारी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी थेट वा राज ठाकरेंना लोकांमधून निवडून येऊन दाखवावा असं आवाहन दिलंय राजसाहेब ठाकरे यांना आरक्षण बद्दल खूप काही माहिती नाही आधी त्यांनी लोकप्रतिनिधी व्हावे मग आरक्षण बद्दल काय असतंय ते बघावं असा टोला भोंडेकर यांनी लगावला भोंडेकर हे भंडाऱ्यांच्या शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत राज ठाकरेंनी केलेल्या विधानानंतर त्यांचं विधान हे राजकीय दृष्टीतून वेगवेगळ्या मुळे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेमधील संबंध पूर्वीसारखे राहिलेले नाहीत असा निष्कर्षही काढला आता भोंडेकरांच्या टीकेला मनसे काय उत्तर देते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा